तर नमस्कार मित्रांनो, मी अफसर शेख. मित्रांनो, Social Bhidu या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर रेशनधारकासाठी एक महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, त्यांच्यासाठी एक महत्त्वाची माहिती आहे, एक आनंदाची बातमी आहे त्यांच्यासाठी की येणाऱ्या काळामध्ये 3 महिन्याचं राशन धान्य जे आहे ते तुम्हाला आता 3 महिन्याचं हे एकदाच मिळणार आहे. म्हणजेच की जून, जुलै, ऑगस्ट, ऑगस्टपर्यंतचं जे आहे ते तुम्हाला हे राशन धान्य जे आहे एकदाच मिळणार आहे. पण आता प्रश्न असा आहे की हे कशासाठी मिळणार आहे आणि का मिळणार आहे? हवामानामध्ये जो बदल होत आहे, जी परिस्थिती जी आता सध्या जी पावसाळ्याची परिस्थिती उद्भवली आहे, येणाऱ्या काळामध्ये पूरजन्य परिस्थिती होऊ शकते. या कारणामुळे केंद्र सरकारने हा एक निर्णय घेतलेला आहे की तुम्हाला 3 महिन्याचं राशन हे आता हे एकदाच मिळणार आहे. आणि यासाठी त्यांनी एक महत्त्वपूर्ण अशी प्रेस नोट पण काढलेली आहे. ती प्रेस नोट काय आहे त्याबद्दल आपण माहितीही पाहूया. यामध्ये प्रेस नोट तुम्ही पाहू शकता. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागांतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंबातील गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट 2025पर्यंत जे काही अन्नधान्य आहे पात्र लाभार्थ्यांना 30 जूनपर्यंत रास्तभाव दुकानामधून वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच हे धान्य तुम्हाला 30 जूनपर्यंत घ्यायचं आहे. आता ऑगस्टपर्यंतचं धान्य 30 जूनपर्यंत तुम्हाला 3 महिन्याचं धान्य हे एकदाच घ्यायचं आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट 2025पर्यंतच अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणे सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थी माहे ऑगस्ट 2025पर्यंतच्या अन्नधान्याची उचल रास्तभाव दुकानामधून त्वरित करावी. जूनपर्यंत तुम्ही जे काही धान्य ऑगस्टपर्यंतचं धान्य 30 जूनपर्यंत लवकरात लवकर घेण्याचं सांगितलेलं जात आहे. आता अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. तर आपल्या सर्व रेशनधारकांना हा शेअर करा. धन्यवाद.